ठाणे शहरातील पाच मुलं बेपत्ता झाल्याने मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. शहरातील कासारवडवली, कापूरबावडी, कळवा आणि मुंब्रा या पाच पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील पाच मुलं बेपत्ता झाल्याचं समोर आलं आहे. बेपत्ता झालेल्यांपैकी सर्वच मुलं अल्पवयीन असून यामध्ये चार मुलींचा तर एका मुलाचा समावेश असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. सात आणि आठ सप्टेंबर या दोन दिवसात या चार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून ही मुलं बेपत्ता झाली असल्याचं स्पष्ट झालं आहे. यापूर्वी एकाच घरातील दोन सख्खे भाऊ बेपत्ता झाल्याच्या घटनेला दोन दिवसही उलटत नाहीत, तोच ठाण्यात पाच मुलं बेपत्ता झाल्याने पालकवर्गामध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. मुंब्र्यातील चौदा वर्षीय मुलगा गणपती विसर्जन पाहून येतो असं सांगून गेला होता. हा मुलगा सहा सप्टेंबरपासून बेपत्ता आहे. तर कळवा येथील पंधरा वर्षीय मुलगी चार सप्टेंबर रोजी भाजी घेण्यासाठी गेली होती. ती घरी परतली नसल्याने कळवा पोलीस ठाण्यात आठ सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल झाला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.